तांबडेमळा, तालुका आंबेगाव येथील पीरवस्ती येथे दिवसाढवळ्या घरफोडीची घटना घडली असून अज्ञात चोरट्याने बंद घराचा कडी कोयंडा तोडून बेडरूममध्ये असलेल्या लोखंडी कपाटातील 2,95,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र व 90,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 3,85,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. ही घटना शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते 12:30 वाजल्याच्या दरम्यान घडली आहे. याबाबत कैलास किसन बोर यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस सब इन्स्पेक्टर कराळे पुढील तपास करत आहे.
किसन भोर.
हा दरवाजा हा दाखवा, कसं उघडला काय चोरट्याने?
हा दरवाजा असा बंद केलेला होता.
हा.
लॉक लावलेलं होतं.
हा.
तो आम्ही 11 वाजता बाहेर गायांचे खाद्य आणायला गेलो.
हा.
मग गायांचे खाद्य आणायला गेलो, मिसेस भेंडी तोडायला गेली. मिसेस बी आणि एक दीड तासामध्ये मी खाद्य घेऊन आलो, मिसेस भेंडी घेऊन आली. एक 5-10 मिनटं थोडा आडामागं झाला आम्ही, पण आल्यावर इथं पाहिलं तर लॉक नाही.
हां.
आजीनं आतून आवाज दिला, म्हणले ते बाहेरून कडी लावून गेलेत. इथं पोरं आली होती दोन.
हा.
असं आणि हां, या आजी होत्या.
कोणत्या आजी ह्या का? हा हा, पोरं आली होती दोन. हा.
हां, दोन पोरं आले होते. दोन पोरं आतमध्ये गेली आणि त्यांनी संपूर्ण घराचे हे केली, चाळण केली.
हा.
त्या इथं येऊन त्यांनी कपाट उघडच होतं.
हा.
ते लॉकर तोडलं.
हा.
ते लॉकर तोडलं आणि खाली साड्या बिड्या उचकून साड्यामधलं एक मंगळसूत्र नेलं.
हा.
लॉकरमधला 90,000 रुपये ते नेले. खालचं पण लॉकर तोडलं, पण खाली लॉकरमध्ये काय नव्हतं.
हा, पुढे?
बाकी आजी आले, आजीला वाटलं चल त्याची पोरं बिरं असतील. आजी काय त्यांना काही विरोध नाही केला.
हां.
त्याच्यामुळे आजीला काय त्यांनी मारलं बिरलं काय नाही, पण आजीनं साड्या वाढायला लागल्या, विरोध केल्यावर त्यांनी आजीला एका बेडमध्ये कोंडलं आणि सगळा आरासरा करून शेवटला आजीची ती कडी उघडली आणि बाहेरची कडी लावून घेतली, पसार झाली.
बरं, नंतर तुम्ही आल्याच्या नंतर काय अवस्था होती घरात? तुम्ही दरवाजा कडी लावलेलीच होती, नंतर तुम्ही आल्यावर काय दिसलं? आजी कुठं पडल्या, बसलेली होती?
नाही नाही, आजी बसल्या होत्या.
हां.
आजीने आल्या बाहेरूनच आम्हाला आवाज दिला कडी उघडायच्या आधीच.
हां.
का असं असं आली दोन पोरांनी इथं
चोरी केली,
सगळे चोरी करून डाग आणि पैसे लंपास करून गेलेत. पोरं होती.
CCTV कॅमेरा नाही ना आजूबाजूला कुठं?
CCTV कॅमेरावर साईडच्या माणसांनी येते एक मोटरसायकल पाहिली होती.
हां.
का म्हणलं इथून एक मोटरसायकल गेली, एक रुमाल बांधला पोरगा होता, म्हणून आम्ही वर पोल्ट्री, त्या पोल्ट्रीचा CCTV camera check केला तर त्याच्यावर एक मोटरसायकल वळून आलेली दिसली. आणि नंतर त्याच टायमिंगला एक 10 मिनिटांनी एक नंदी चौकात एक आईस्क्रीमवाला आहे, तिथे एक CCTV camera check केला, तीच गाडी तिथं 10 मिनिटात गेली चोरी करून. तिथून पुढे ते पसार झाले.
दोघे जण आले ते?
हो, दोघं जण होते.
मग त्यांनी टाळणी केली का असा अंदाज वाटतोय का? घर बंद आहे, कोण नसावं किंवा काय माहिती थोडं माहिती घरातलंच असावं किंवा चेक करून पहिले गेले असतील हे बुवा बाहेर जातात कामाने.
हा, टाळा असल्यामुळं. हा, थोडंसं थोडंसं चौकशी केलीच असणार आहे. हे हे टाळा असतं म्हणून आता आम्ही रोजच रक्कम असल्यामुळे रोजच टाळा लावून जायचं ना. आजी आजारी असल्यामुळं आजीला, आजी म्हणायची तुम्ही लाव लॉक करून जा.
एवढे पैसे घरात कशासाठी ठेवले तुम्ही?
ते काय झालं, BC लागली होती 20 तारखेला.
90,000 रुपये.
BC लागली, नंतर लक्ष्मीपूजन होतं.
हां.
म्हणून लक्ष्मीपूजन झालं आपण बँकेत नेऊन टाकू. बँकेत नेऊन टाकू म्हणता म्हणता ते 9-10 दिवस गेले उलटून. हा प्रकार घडला.
आणि दागिना आपलं काय कार्यक्रमाला मंडळीचा किंवा
लक्ष्मीपूजनला तर गहाण ठेवला होता खेडला बँकेमध्ये. लक्ष्मीपूजनला म्हणून सोडून आणला आणि ती लक्ष्मीपूजन झाली होती आपली, तिने साडी मिटवलं, ती पुण्याला निघून गेली. सुनबाईचा दागिना होता.
सोनबाईचा होता.
हा.
ठीक आहे. मग त्याच्यानंतर हे समजा तुमच्या लक्षात आल्यावर मग तुम्ही पोलिसांना फिर्याद दिली आणि पोलीस आले ते पाहायला ना?
हा, मग पोलीस सांगायला गेलो, पोलीस पाहायला आले, पोलीस चौकशी करून गेले. दुसरी दिवशी पंचनामा पण केला त्यांनी.
मग अजून काय तपास लागलेला नाही काहीच?
अजून नाही काही तपास लागला.
एकदम म्हणजे शेतकरी कुटुंबातली माणसं आहेत आणि पूर्ण कष्टाने उभं केलं पूर्ण. आता दागिने किंवा रोकड ठेवली आणि चोरट्यांनी डल्ला मारून निघून गेले.
निघून गेले.
तर पहा, म्हणजे जो लॉकर आहे तो अशा पद्धतीने उघडा होता आणि ह्या कपड्यामध्ये दागिने होते इथं.
हो, साड्यांमध्ये होते.
साड्यांमध्ये, हां, ह्या साड्यांमध्ये दागिने होते आणि असे 3 सव्वा 3 किती लाखाचं गेले सर?
3.5 तोळ्याचं मंगळसूत्र होतं आणि 90,000 कॅश होती.
हां. 90,000 रुपये कॅश होते आणि दिवसा डावळ्या चोरी झाली.
11, 11:30 वाजता. 11ला आम्ही घरी सोडलं, 12:30 रिटर्न आलतो.
11:30. ठीक आहे. म्हणजे दिवसा डावळ्या चोरी झाली, कुणीतरी म्हणजे पाहणी करून किंवा टाळणी करूनच ही चोरी केली. आजी जवळजवळ तिचं 85-90 वय आहे आणि घरात कोणी नसतं, आजी होत्या आणि नंतर आजीला धक्काबुक्की करून एका ठिकाणी खोलीत हे केलं.
हो. नशीब आजीला मारलं नाही आम्हाला.
हां, म्हणजे आजीला मारलं नाही आणि कुठले कोंडून घेतलं.
हा, मारहाण नाही केली, फक्त ढकलून त्यांनी कोंडून घेतलं त्या एका बेडमध्ये.
ठीक आहे. आता मंचर पोलीस या घटनेचा तपास करतील अशा अपेक्षा धरूया.